अमरावती शहरातील मार्डी रस्त्यावर येत असलेल्या दत्तकृपा कॉलनीमध्ये एका इसमाच्या घरावर लावण्यात आलेल्या टॉवरमुळे अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत. टॉवर भिंतीला तडे बसल्याने कधीही कोसळू शकते. यासोबतच या टॉवरचा नागरिकावर विपरीत परिणाम होत असल्याचा आरोपसुद्धा नागरिकांनी केला आहे. टॉवर तात्काळ काढण्यात यावे अशी मागणीसुद्धा मनपा आयुक्त यांनी सुद्धा केली आहे.
मार्डी रस्त्यावर असलेल्या दत्तकृपा कॉलनी येथील इंगोले यांच्या घरावर वोडाफोन व आयडिया टॉवर बिनापरवाना लावण्यात आल्याने येथील नागरिक त्रस्त झाल्याचे दिसून येत आहे. इंगोले यांच्या घरावर अधिकृत मोबाईल टॉवरमुळे मागील 3 वर्षांपासून भयंकर त्रास होत आहे. त्या टॉवरमधून निघालेला आवाज व त्यातून निघालेल्या रेडिएशनचा त्रास परिसरात राहत असलेल्या नागरिकांना होत असल्याचा आरोप अनेकांनी केला आहे.
दत्तकृपा कॉलनीमधील नागरिक आहे आणि मला या टॉवरचा खूप त्रास आहे. माझी आई 84 वर्षाची आहे, अजून बिमार पडलेली नाही, पण या टॉवरमुळे त्यांना एवढा म्हणजे घात झालेला आहे की ते शेवटच्या स्टेपवर आहे आणि त्यांच्या बिमारीचं काही निदान लागत नाही. म्हणून मी माझी विनंती आहे की हा टॉवर लवकरात लवकर इथून हटवण्यात यावा, कारण याच्या दुष्परिणाम पुष्कळ होत आहे, लहान बाळांवर होत आहे. म्हणून माझी ही विनंती आहे की महानगरपालिका आम्ही कंप्लेंट केलेली आहे, म्हणून ही लवकरात लवकर आमची ही मागणी पूर्ण करण्यात यावी.
कृपा कॉलनी, मार्डी रोड, अमरावती येथे राहतो. माझ्या घरामागे टावर आहे, त्यामध्ये मला त्या रेडियमचा खूप तकलीफ होते आणि त्याचा एकदम कर्कश आवाज येतो. त्यामुळे सर्व घरादारातील लोकांना सर्वांना खूप तकलीफ होते.
रो गिरने का.
आणि त्या मागच्या पावसाळ्यामध्ये ते घरावर 2 विजा पडल्या आणि त्या विजेचा पण धोका आहे त्या घरा आम्हाला. वीज कधी आणि कुठेही पडू शकते, त्यामुळे हे टावर घातक असून इथे हे नसायला पाहिजे.
पावसाळ्यात कॉलनीमध्ये वीज पडण्याचे 2 प्रकरण झाले. त्यानंतर टॉवर बांधकामात पडलेले तळे मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे कधीही कोसळू शकतो. टॉवरच्या आजूबाजूला 8 ते 10 घरं आहे. या सगळ्यांची जबाबदारी प्रशासन घेणार का, असा सवाल करीत लावण्यात आलेले टॉवर तात्काळ काढून योग्य ती कारवाई करण्याची मागणी मनपा आयुक्त देविदास पवार यांना निवेदन सादर करून करण्यात आली.
नमस्कार, मी ओमकुमार पांडे. इथे मला 20 वर्ष झाली राहायला, पण अशी कधी घटना घडलेली नाही वीज पडण्या वगैरेची. जेव्हापासून हा टावर लावण्यात आलेला आहे तेव्हापासून या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या की वीज पडण्याचे प्रकरण 2 झालेले. त्याच्यात एकाचा घर भरून पॅक झालं. या सानप साहेब जिथं राहतात त्यांचं ते मिररवर त्यांचा रेष आलेली आहे. त्याच्यानंतर असे बरेच लोक आजूबाजूला राहतात ज्यांना याच्यामुळे भरपूर भयंकर बिमारी झालेली आहे. तशी माझी आई झालेली आहे, त्याच्यानंतर बाजूचे रहिवासी, त्याच्यानंतर चव्हाण साहेब त्यांची जे मिसेस आहे त्यांना डोक्याचा त्रास झालेला आहे. लहान मुलांना खूप भयंकर परिणाम होत आहे.
आणि माझी स्वतःची आजीसुद्धा बिमार आहे या टावरमुळे. आणि हा टावर लावल्या जेव्हा हा टावर लावण्यात आला तेव्हा कोणाचीही परवानगी घेतलेली नाही, कोणाची सह्या घेतलेल्या नाही. तर हा मुख्य कारण आहे आमच्या बिना सहीच्या, म्हणजे कोणाची सही नसल्यामुळे हा टावर उभा कसा झाला, याची सक्त कारवाई व्हावी, याची नोंदणी व्हावी की भाई आम्ही सही दिली नाही, NOC कोणाची आहे नाही, सगळ्यांना विचारलं तर आम्हाला माहिती नाही. डायरेक्ट हा टावर कोणामार्फत लावण्यात आला, कोण पॉलिटिशियन याच्या मागे आहे, आम्हाला काही घेणं नाही आहे. पण याची सक्त कारवाई व्हावी ज्या घर मालकाची आणि जो लावला त्याची. तर लवकरात लवकर हा टावर 8 ते 10 दिवसात हटला पाहिजे व किंवा मग आम्ही आंदोलन करू. कशा प्रकारे करायचं मग आम्ही आंदोलन करू. आम्ही एक समान नागरिक आहे, एक आम नागरिक आहे, आम्ही आमच्या प्रकारे मग आम्ही न्याय मिळाला पाहिजे.
आम्हाला न्याय हवा.
त्यासाठी आम्ही तुम्हाला काय म्हणते, नतमस्तक होतो की भाई लवकरात लवकर हा टावर हटवावे अशी विनंती.
नतमस्तक होतो.
आम्हाला न्याय द्या.
आम्हाला न्याय द्या बाबा, किती बिमार आहे.